कीर्तनाकडे आपली वृत्ती वळाली पाहिजे, परमार्थाकडे आपली वृत्ती वळाली पाहिजे. त्याची गरज आहे महाराज आजच्या या आधुनिक युगामध्ये, कारण अध्यात्माशिवाय आपल्याला पर्याय नाही. दिवसभर आपण कामं करत असताना सगळं डोकं ताणतणावामध्ये असतं आणि त्या टेन्शन मध्ये असणाऱ्या या डोक्याला विश्रांती जर कुठं भेटत असेल तर त्याचं नाव आहे अध्यात्म, त्याचं नाव आहे परमार्थ. आणि इथं आल्याच्या नंतरच आपलं मन शांत होतं. म्हणूनच या सगळ्या मंडळीला आवाहन करतात संत महात्मे, परमार्थात या. यारी यारी लहान थोर, याती भलत्या नारी नर. करावा विचार, विचार करून माणसानं इकडे प्रवृत्त व्हावं. असो, आपणा सर्वांच्या सहकार्यातून भगवान परमात्मा जशी बुद्धी देतील त्याप्रमाणे दोन शब्द बोलण्याचा प्रयत्न आहे. विठाला विठाला. या अभंगाची भाषा जर आपण पाहता गेलो तर अभंगामध्ये तुकोबाराय नामाच्या ठिकाणी असणारी निष्ठा प्रतिपादन करतात. राहिली से प्रीत तुझ्या नामे. याला परमार्थ क्षेत्रामध्ये भक्ती असं म्हटलं जातं. पहा, आपल्या वारकरी संप्रदायामध्ये प्रामुख्यानं तीन तत्वाचा विचार सातत्यानं करत असलेला आपल्याला दिसून येतो. याच्यामध्ये कर्म.